पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज आलेला आहे. त्या अंदाजानुसार केरळमध्ये मान्सून तीस एकतीस मेला दाखल होणार आहे. सरासरी एक जूनला तिथं पाऊस चालू होणार आहे, मान्सून सक्रिय होणार आहे. त्यामुळं कोकण किनारपट्टीत हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याच्यानंतर तीन, चार आणि पाच जूनला महाराष्ट्रात सर्वदूर ठिकाणी चांगल्या प्रकारचा पाऊस येऊ शकतो. म्हणून तुम्ही जमिनीत एक ईदभर ओल झाल्याशिवाय पंजाबराव डखवरती विश्वास न ठेवता जमिनीत एक ओल एक ईद ओल झाल्यानंतरच पेरणी करा, नाहीतर परत पंजाबराव डख साहेबांच्या विरोधात बोलू नका. चुकल्यावर मी बोलतो, तुम्ही सुद्धा बोलायचं, बरोबर आहे का नाही? पण मान्सून येणार आहे ही बातमी पंजाबराव डख साहेबांच्या ऑफिशियल, आणि पंजाबराव डख साहेब हे देव माणूस आहेत. राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामानाचा अंदाज आलेला आहे. मागच्या वर्षी जरी पंजाबराव डख साहेबांनी आपल्याला फसवलं असलं तरीही पंजाबराव डख साहेबांचा अंदाज म्हणजे ही पिळ्याची अंगठी, तिचा विषय घ्यायचा नाही, विषय खोल, पंजाबरावाचा नाद नाही करायचा, बरोबर? तर मग आता हा माझा ह्या वर्षीचा हवामानाचा अंदाजावरचा पहिला व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये पंजाबराव डख साहेबांनी जे जे हवामानाचे अंदाज आपल्याला दिलेले ते ते मी तुमच्या समोर फक्त मांडित आहे. तसं तुम्ही पंजाबराव डख साहेबांच्या ऑफिशियल अकाउंटला जाऊन तुम्ही चेक करू शकता मी खरं बोलतो का खोटं बोलतो. काही गोष्टी मी सोडून दिलेल्या आहेत पंजाबराव डख साहेबांबद्दलच्या. मी मागं पण सांगितलं होतं का त्यांच्याबद्दल, म्हणजे त्यांना यूट्यूबवरती देव माणूस म्हणणारा पहिला माणूस मी होतो, घोडा लावणारा पहिला माणूस मीच होतो. त्याच्यामुळं आपल्याकडे दोन्ही गोष्टी सारख्या राहत्या. असू द्या, या आनंदाच्या क्षणाला ही गोष्ट आपल्याला समोर घ्यायचीच नाही, त्याचा विषय आपल्याला काढायचा नाही. पुढं जर चुकलं तर परत आपण घोडा लावणारच आहे, त्याच्यामुळे तो काही विषय घ्यायचा नाही. पण जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची दानत आपल्यात आहे, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामानाचा अंदाज आलाय. ह्या वर्षीचा हवामानाचा अंदाज, मान्सून आता कुठपर्यंत आलाय, आता कुठं आहे, मान्सूनची सध्याची परिस्थिती काय आहे, या वर्षीचा मान्सून कसा असन, या वर्षी पाऊस किती पडन, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर पंजाबराव डख साहेबांनी अंदाज सांगितलाय की सरासरी तीस एकतीस मेच्या आसपास महाराष्ट्रात मान्सून दाखल होणार आहे. केरळमध्ये मान्सून दाखल होणार आहे, सॉरी केरळमध्ये मान्सून दाखल होणार आहे आणि एक तारखेला केरळमध्ये मान्सून सक्रिय होणार आहे.
केरळमध्ये मान्सून सक्रिय झाल्यानंतर सरासरी तीन चार पाच जूनच्या आसपास महाराष्ट्रात जवळपास सर्वदूर ठिकाणी चांगला पाऊस पडणार आहे. आता सध्या केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर फक्त कोकण किनारपट्टीत चांगला पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी चांगला, काही ठिकाणी भरपूर असा ठिकाण स्वरूपाचा पाऊस कोकण किनारपट्टीला केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर होऊ शकतो. आता तुम्ही बघू शकता हे वातावरण जे आहे झालेलं, हे पावसाला अनुकूल असं वातावरण सध्या महाराष्ट्रात तयार आहे. काही ठिकाणी पूर्व मोसमी पाऊस पण झाला, आमच्याकडे पण थोडाफार पाऊस झाला, लई नाही झाला पण थोडाफार पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे का मान्सून लवकरच सक्रिय होऊ राहिलेला आहे, बरोबर आहे की नाही? तर आता पाच तारखेच्या आसपास म्हणजे तीन चार पाच या दरम्यान महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे पाऊस येऊ शकतो असा हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांचा अंदाज आहे. आता आता विषय येतो आपला का डख साहेबांवरती विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा, हवामान खात्यावर विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा. तर ते हवामान खात्याचा विषय थोडा आपण लांब ठेवू, आधी आपण पंजाबराव डख साहेबांबद्दल बोलू. हा बा, माणूस हे माणसाकडून चुका झाल्या, आता त्याच्यात कशा चुका झाल्या ते तुमचं तुम्हाला माहिती आणि आमचं आम्हाला माहिती, बरोबर आहे की नाही पंजाबराव डख साहेब? जाऊन दे, आपल्याला त्याबद्दल बोलायचंच नाही. फक्त जे मागच्या वर्षी फसवलं गेलं त्याच्यातून जे शेतकऱ्यांचं वाटोळं झालं त्याच्यातून म्हणजे कित्येक शेतकऱ्यांनी पाऊस झाला नाही म्हणून बियाणं फेल केलं, दुबार पेरणी केली, त्याच्या संकटातून, ह्या दुबार पेरणीच्या संकटातून बऱ्याच शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी आत्महत्या केल्यात, बरोबर आहे ना? मग आता जर तशीच परिस्थिती परत घडली तर मला माफ करा, मी माझं तोंड बंद ठेवू शकत नाही मग, बरोबर आहे का नाही? तर असू द्या. हा बा, कुणीही आईच्या पोटातून काही गोष्टी शिकून येत नाही, बाहेर आल्यावरच त्या गोष्टी शिकत असतं. आता म्हणजे मी माझा गावठी हवामानाचा अंदाज तुम्हाला सांगतो का बऱ्याच आता आहे का रात्री वले घुगते बा, वल वल माहिती आहे ना तुम्हाला, वल हा पक्षी आहे, तो वले रात्री जर घुगले तर पाऊस येऊ शकतो. पहाटेच्या वेळेला जर कोकिळा गाणं म्हणायला लागली तर पाऊस येऊ शकतो. संध्याकाळी झोपायच्या टायमाला किंवा सकाळी सकाळी जर मेंढक्या ओरडल्या तर पाऊस येऊ शकतो. जर चिमण्या मातीत आंघोळ करायला लागल्या तर पाऊस येऊ शकतो. बरोबर आहे का नाही? आणि ह्या गोष्टी सध्या थोड्या थोड्या कुठं कुठं तरी घडायला लागलेल्या आहेत, त्या दिसायला लागलेल्या आहेत. कालच संध्याकाळी आमच्या तिथं चिमण्या मातीत आंघोळ करीत होत्या. मी म्हणलं अंदाज आता असा आहे का पाऊस लवकरच आपल्याकडं येऊ शकतो. बरोबर आहे का नाही? म्हणजे शेत आणि शेतकऱ्यांना अजून एक सांगतो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही पंजाबराव डख साहेबावरती विश्वास ठेवू नका. पण ज्या वेळेस, कारण आपल्या आजच्या पंजाब टायमाला काय पंजाबराव डख साहेब नव्हते किंवा हा गावठी नाना नव्हता, कुणीच कोणताच हवामान अभ्यासक पाहिला नव्हता आपल्या आजच्या पंजाबच्या काळात. ते शेतीच करीत होते ना, ते उत्पन्नच काढीत होते ना. बरोबर आहे की नाही? तर असू द्या, <coughs> फक्त आता ज्या वेळेस तुम्हाला पेरणी करायची त्या टायमाला किती पाऊस झाला, काय झाला, हवामानाचा अंदाज खरा ठरला खोटा ठरला, इकडं लक्षच देऊ नका. फक्त जमिनीत सरासरी एक ईत ओल झाली का त्याच्यानंतरच पेरणी करा, नाहीतर तुम्ही भांबावल्यावानी पेरणी करता आणि मागचे पाडे पन्नास. बरोबर आहे की नाही? अशा गोष्टी जर घडून द्यायच्या नसल्या तर काळजी घ्या. आणि म्हणजे अजून काय सांगायच्या गोष्टी अशा आहेत का, दुधाना पोळलं का माणूस, दुधाना जर तोंड पोळलं ना आपलं तर माणूस ताक फुकून पेत असतं. बरोबर आहे की नाही? आपण सलग दोन तीन वर्ष पंजाबराव डख साहेबांवरती विश्वास ठेवला आणि मागच्या वर्षी त्यांनी काशी केली केली ना, विश्वासघात केला. आणि विश्वासघात हा जिथं विश्वास असतो तिथंच होतो. बरोबर आहे का चूक आहे? तर असू द्या, ते पण माणूसच आहे, ते काय जनावर नाही किंवा कोणी द्या देव अवतारी माणूस नाही, माणूसच आहे. आणि मी हवा मी माझा विषय असा असतो, हवामानाच्या अभ्यासाबद्दल बोलताना मी त्यांच्याबद्दल वाईट बोललो असन, पण ज्यावेळेस ते निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेस त्यांना मतदान करा म्हणून सांगणारा पण मीच होतो. बरोबर आहे की नाही? शेतकऱ्यांबद्दल चांगली भावना, काही गोष्टी चुकली असन पण शेतकऱ्याबद्दल चांगली भावना असणारा माणूस पंजाबराव डख साहेब. फुलंब्रीचे सरपंच, गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे, मनोज जरांगे पाटील, उद्धव ठाकरे, हे माणसं मला आहे का जवळचे वाटतात. का माहिती आहे का? या माणसांना शेतकऱ्याबद्दलची काळजी आहे.
शेतकऱ्याबद्दल आता तुम्ही आणता याच्यात उद्धव ठाकरेचा काय संबंध आला? अडीचच वर्ष माणूस मुख्यमंत्री राहिला, पण त्यांनी संपूर्ण कर्जमाफी केली दीड लाखापर्यंतची केली का नाही? मग हे शेतकऱ्याबद्दल केलं. कोरोनानं जर दोन वर्ष वायाला गेले नसते ना तर शेतकऱ्याचे दिवस अजून वेगळे असते, हे मी सांगायची गरज नाही. ज्यामध्ये आपल्याला राजकारणाबद्दल बोलायचं नाही, आपण त्याच्यावर बोललेलो आहे, आपण त्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पण आता नुसतं आभाळ भरून जरी आलं ना तरी इथं आनंद होतो, आणि ज्याला आभाळ भरून आल्यानंतर इथं आनंद होतो का तो खरा शेतकरी, बरोबर आहे का नाही? तसं आता ध्यानात घ्या बरं का तुम्ही, म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही पंजाबराव डख साहेबांच्या ऑफिशियल अकाउंटला जाऊन चेक करू शकता, त्यांनी हा अंदाज हवामानाचा दिलेला आहे. पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज आलेला आहे. त्या अंदाजानुसार केरळमध्ये मान्सून तीस एकतीस मेला दाखल होणार आहे. सरासरी एक जूनला तिथं पाऊस चालू होणार आहे, मान्सून सक्रिय होणार आहे. त्यामुळं कोकण किनारपट्टीत हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याच्यानंतर तीन, चार आणि पाच जूनला महाराष्ट्रात सर्वदूर ठिकाणी चांगल्या प्रकारचा पाऊस येऊ शकतो. म्हणून तुम्ही जमिनीत एक ईदभर ओल झाल्याशिवाय पंजाबराव डखवरती विश्वास न ठेवता जमिनीत एक ओल एक ईद ओल झाल्यानंतरच पेरणी करा, नाहीतर परत पंजाबराव डख साहेबांच्या विरोधात बोलू नका. चुकल्यावर मी बोलतो, तुम्ही सुद्धा बोलायचं, बरोबर आहे का नाही? पण मान्सून येणार आहे ही बातमी पंजाबराव डख साहेबांच्या ऑफिशियल, आणि पंजाबराव डख साहेब हे देव माणूस आहेत. मी मागच्या वर्षीचा पहिला व्हिडिओ सुद्धा त्यांच्यावरती देव माणूस म्हणूनच बनवला होता. पंजाबराव डख साहेब हे शेतकऱ्यांचा देव माणूस आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा हे तुम्ही ठरवा. पण जोपर्यंत त्यांचा अंदाज खरा होतो तोपर्यंत मी त्यांच्या बाजूनच बोलत राहणार. आता ह्या वर्षीची ही सुरुवात आहे, बघूया पुढं काय काय घडतं, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर असं मला तर असं नुसतं असं याच्यावर झालेलं आहे भाऊ, तुम्हाला खरं सांगतो, मला इतका आनंद झालेला आहे मान्सून यायचा म्हणल्यावर, म्हणजे असं उड्या मारा वाटू राहिलं मला आनंद. आणि ह्या वर्षी मी माझा गावठी हवामानाचा अंदाज सांगतो तुम्हाला, या वर्षी इतका पाऊस येणार आहे, इतका पाऊस येणार आहे का ज्याचं नाव नाही.
काही ठिकाणी ढगफुटी होणार. त्याला कारण सांगतो तुम्हाला मी बरं का. गावठी हवामानाचा अंदाज, गावठी नानाचा गावठी हवामानाचा अंदाज असा आहे का ह्या वर्षी थंडी भरपूर प्रमाणात पडली, भरपूर थंडी पडली, म्हणजे हाडं गोठवणारी थंडी महाराष्ट्रात पडली यावर्षी. दोन स्वेटर घालून सुद्धा थंडी वाजत होती यावर्षी. वाजत होती का नव्हती वाजत? तुमच्याकडे होती का थंडी ते कमेंट करून सांगा. तर आणि उष्णता या वर्षीचा, आता माझं वय त्रेचाळीस चव्वेचाळीस आहे, मी इतकी उष्णता आजपर्यंत बघितली नाही, इतका कडक उन्हाळा मी आजपर्यंत बघितलाच नाही. भयानक असा उन उन्हाळा या वर्षी पडला. त्याच्यामुळं या वर्षीचा पावसाळा सुद्धा भयानक असा राहणार आहे. आणि तुम्ही एक अनुभव घ्या, ज्या ज्या वर्षी दुष्काळ पडला ना त्याच्या दुसऱ्या वर्षी भरपूर पाऊस होतो बरं का. ध्यानात घ्या तुम्ही, ज्या वर्षी दुष्काळ पडला, समजा दोन हजार पंधराला दुष्काळ पडला होता, पंधराला, सोळाला लय पाऊस झाला. दोन हजार एकोणीसला दुष्काळ पडला होता, जास्त नव्हता पण कमी प्रमाणात होता, पण दुष्काळच होता. दोन हजार वीसला लय पाऊस झाला होता. तसंच दोन हजार तेवीसला दुष्काळच पडला, तर दोन हजार चोवीसला लय पाऊस होणार, भयानक पाऊस होणार आणि शेतकऱ्यांचे राहिलेले सगळे स्वप्न यावर्षी पूर्ण होणार. बरोबर आहे का नाही? तर मी हा फक्त एक तुमच्या समोर सांगत होतो, आनंदाच्या भरात, भावनेच्या भरात मी जर काही वाईट वक्त बोललो असन तर मला माफ करा. आणि हा माझा हवामानाच्या अंदाजावरचा पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओला कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या वर्षीचा पंजाबराव डख साहेबांचा हवामानाचा अंदाज खरा ठरण का खोटा ठरण हे सुद्धा व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.